फुलं वाटप झाले, पेढे वाटप झाले, है ना? घे, सगळ्यांच्या हातात देताना घे. चालू ठेवा सर. या, उठा उठा उठा. सगळ्यांचं देताना घ्या.
ये तुम्ही इथे तुम्ही.
या सर, बरोबर.
या.
या पुढे या, बट्टेवार.
या ना.
मानवतकर साहेब या, बांगर साहेब या पुढे या, बट्टेवार साहेब या.
कोळीवाड साहेब.
जल्लोष आहे.
अण्णा.
आरटीचा जल्लोष आहे आणि आपला विद्यार्थी पास झालेला आहे, पोलीस भरतीमध्ये गेलेला आहे.
अण्णा.
मुंबई, नवी मुंबई पोलीस दलामध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे.
विनोद भाई.
या. ये ना विजय. अरे ये, सगळेजण या ना, या ना, घ्या ना, या. हा, आणि असं करायचं सगळेजण. सगळेजण असं करा. या दादा, पुढे या.
एक होता.
फुल फुल बी दाखवा असं.
फुल दाखवा, फक्त फुल दाखवा, फुल.
फुल दाखवा, हा, फुल दाखवा असं.
असं वरती.
पूर्ण व्हिडिओ फिरवा बाळा व्यवस्थित. इथं मागे आमच्या विशालचा बी योग आहे. हा. फिरू सगळं व्यवस्थित.
जय लहूजी.
जय लहूजी.
जय लहूजी.
जय लहूजी.
Thank you sir.
धन्यवाद सर.
दादा.